शिवसेना आयोजित जिल्हास्तरीय शिवसंकल्प पदाधिकारी प्रशिक्षण शिबीर उत्साहात संपन्न. आज यवतमाळ येथे शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा शिवसेना आयोजित शिवसंकल्प पदाधिकारी प्रशिक्षण शिबीर उत्साहात पार पडले. या शिबिरात शिवसेनेच्या विविध मान्यवरांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. आगामी काळातील संघटनात्मक बांधणी, निवडणुकांची रूपरेषा, जबाबदाऱ्यांचे वाटप आणि पक्षवृद्धी यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर विचारमंथन झाले. शिवसेना ही सामान्य कार्यकर्त्यांची संघटना आहे. इथे सर्वात मोठा कार्यकर्ता असतो आणि त्या कार्यकर्त्याचा सन्मान राखणे ही प्रत्येक पदाधिकाऱ्याची जबाबदारी आहे. सध्या यवतमाळ जिल्ह्यात शिवसेनेला पोषक वातावरण आहे, त्यामुळे घराघरात शिवसेना पोहोचली पाहिजे आणि हा जिल्हा पुन्हा एकदा शिवसेनामय झाला पाहिजे, हेच प्रत्येक पदाधिकाऱ्याचे ध्येय असले पाहिजे. जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, तालुकाप्रमुख, शहरप्रमुख, विभागप्रमुख, शाखाप्रमुख यांच्यावर मोठी जबाबदारी आहे, कारण या निवडणुका या फक्त निवडणुका नाहीत, हे आपल्यासाठी एक युद्ध आहे. प्रत्येक गटप्रमुख, बूथ प्रमुख आणि शाखाप्रमुखांनी सामूहिक जबाबदारी स्वीकारून प्रत्येक बूथवर शिवसेना अग्रेसर ठेवली पाहिजे. मतदार यादी हीच आपली भगवद्गीता आहे, तिचे सतत वाचन करून प्रत्येक मतदाराशी संपर्क साधला पाहिजे. महिला आघाडीने घरोघरी जाऊन महिलांना शिवसेनेच्या योजना, विशेषतः शिंदे साहेबांनी सुरू केलेली लाडकी बहीण योजना आणि महिलांसाठीच्या इतर उपक्रमांची माहिती दिली पाहिजे. सोशल मीडिया टीमने अधिक प्रभावी होऊन तरुणाईपर्यंत शिवसेनेचा संदेश पोहोचवला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याने निष्ठेने, समर्पणाने आणि एकनिष्ठ भावनेने काम केले तर यश आपलेच आहे. गावागावात आपली टीम तयार करणे हे प्रत्येक पदाधिकाऱ्याचे कर्तव्य आहे. आपले नेते माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब हे जनसामान्यांचे नेते आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना अधिक बळकट करून सर्वसामान्यांच्या विकासासाठी कार्य करणे हीच खरी शिवसैनिकाची ओळख आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील व कार्यक्रमाचे आयोजक पालकमंत्री यवतमाळ नामदार संजयभाऊ राठोड उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.